लाडक्या बहिणीला पैसे पडले की दोनशे रुपये किलो तेल झालं, हे कोणती न्याय आहे?
तरी पण आपण उतरावं लागेल ना.
उतरायला की मग आता उतरायला की हळूहळू.
हा, म्हणजे हे
ह्यातून काय मारायचं? रुपये न देता आम्हाला न देता आम्हाला देऊ द्या, आमच्या मालाला भाव देऊ द्या सरकारने.
आम्हाला शेतकऱ्याला भाव द्यावा. त्या पैशाची आम्हाला अपेक्षा नाही, या सरकारची काहीच नाही.
येणं देणं आम्हाला पूर्ण पैसे
आमचेच पैसे आम्हाला. दोन डब्याचं जरी औषध आणलं तरी दोनशे रुपयाला एक डबा पडायला आम्हाला फवाऱ्यास. काय सरकारनं दिला आम्हाला? तुमच्या मालाला भाव द्यावा, दुसरं काहीच नाही. भाव ठरवून दिला की आम्हाला शेतकऱ्याला कशाच रुपयाची गरज नाही.
रुपये बी आम्हाला सरकारचा रुपये बी पाहिजे.
लाडकी बहीण नाही की कोणता लाडका भाऊ नाही.
योजना पाहिजे नाही असंही म्हणता आणि लाईनीमध्ये आपणच दिसता.
अहो लाईनीमध्ये आता हे आमच्या पैसे, आमच्या पैसे.
थोडी
चालू केली नाही त्यांनी योजना.
हा प्रश्न मी केलाय,
योजना हो ना, योजना इतकी दिवस का चालू केली नाही भाजप सरकारनं आणि शिंदे सरकारनं?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, पण इतकी दिवस चालू झाले नाही, फक्त मतापुरती ही योजना आहे, बाकी त्यांना घेणं देणं काही नाही. तुमचंही नाही, माझंही नाही, आणि ज्यांना पैसे मिळतात त्यांचंही नाही. ज्या दिवशी त्यांचं सरकार कोसळलं त्याच्या दुसऱ्या दिवशी योजना बंद. रोजच्या वस्तू लागतात त्या सगळ्यांचेच भाव वाढलेले आहेत, त्यामुळं ह्या गोष्टीचं कुठलंच काही नाही. तर हे थोतांड त्यांचे आश्वासन आहेत, फक्त त्यांना उमेदवार कसे भेटतील आणि त्यांना कसं इथं आपल्याला लोकांपर्यंत कसं जाता येईल. जो आपण जरांगे फॅक्टर बघितला त्यामध्ये लोकसभेला त्यांना जो सफरास मिळाला त्यामधून त्यांना थोडीशी शिकवण आहे, तर काहीच नाही त्यांचं त्याच्यामध्ये. फक्त लोकांपर्यंत जाण्याचा हा मार्ग आहे, दुसरं काहीच नाही.
मनोज जरांगे पाटील हे शरद पवार यांच्याच सूचनेवर बरेच उपोषण करतात किंवा काही ना काही करतात, हे बरोबर आहे का?
तसा कुठलाही एखादा जरी पुरावा आणून दाखवला मीडियाच्या माध्यमातून असेल आणि ज्यांनी म्हणले त्यांच्या माध्यमातून ठोस पुरावा जसा आणून दाखवला ते आम्ही मान्य करू. पण आमचा नेता असा कुठलाही नाही, कारण असा नेता आमचा आहे की आम्हाला तिथून जरी आदेश आला तर आम्ही इथून पायानं सुद्धा त्यांच्यासाठी जातो.
चांगली आहे, तर महागाई जास्त झाली साहेब.
महागाई झाली म्हणजे मला कळालं नाही थोडक्यात.
नाही, लाडकी बहिणीचे पैसे इकडं किराणामध्ये वर्ग केले, तेल एकशे चाळीस रुपये किलो झालं. फार कठीण आहे शेतकऱ्याला हे. आणि सोयाबीन आमच्या घरात सोयाबीन असतं तेव्हा या पंच्याण्णव रुपये किलो होतं. आता एका शेतकऱ्यापाशी माल नाही, एकशे चाळीस रुपये किलो तेल झाले.
आपलं घर चालते का दीड हजारामध्ये?
कसं चालू शकतो दीड हजारात? सातशे पाच किलो तेल आणायला साडेसातशे रुपये लागायले.
आमच्या गावात याला रस्ता नाही. Maharashtra मध्ये महिला सुरक्षित नाहीत. रोज घटना घडतात, सरकार डोळे लावून घेते. हे तर रोज उठलं आरक्षणावर बोलणं आहे, हे रोज उठलं की राजकारणावर बोलणं आहे. एक तरी महिला न बातमी ऐकली नाव तुम्ही कोणती बातमी ऐकल्या काय? ते राजकारणात जाऊ द्या उचलीत, हे आपल्या राजकारणाच्या देणं घेणं नाही. मला सांगा, महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुखी नाही, जाती जातीत भांडणं आहेत, अधिकार पूर्ण त्याच्या हातात आहे, सत्ता त्याच्या हातात आहे, विरोधी पक्ष बाकावर आहे. दोन मिनिटाचं काम आहे. आम्ही आज राष्ट्रवादीच्या मागे राहिल्या, राष्ट्रवादी अर्ध्या वाटत फुटली. आम्ही उद्धव ठाकरे संघ राहिल्या, अर्ध्या वाटत फुटली. भाजप संघ गेल्या, भाजप अर्ध्या वाटत फुटली. काँग्रेस संघ गेल्या, काँग्रेस फुटून गेली. त्या जनतेनं जावं कोणाच्या मागे हेच मला कळायला तयार नाही. तर कोण कोणता पक्ष आहे मला समजणार आहे.
Maharashtra त निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि लवकरच निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे.
कंधार तालुक्यात असणारे गंगणबीड या गावामध्ये आज आपण आलो आहोत आणि आज आपण आम्ही मतदार तुम्ही आमदार या कार्यक्रमात मी प्रणित कुमार अनकाळे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि इथे काही गावकरी आहेत, त्यांना विचारूया आपण नेमकं त्यांच्या मनामध्ये आमदार कोण आहे.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
संतोष त्र्यंबक तोंडपिके.
आपण काय करता?
शेती.
शेती. शिक्षण शिकलात का?
शिक्षण दहावी झाली नाही.
दहावी झाली, पुढे शिका वाटलं नाही?
नाही नाही, शेती.
अच्छा, तुम्हाला काय वाटते की आरक्षण हे आजच्या पिढीला गरजेचं आहे?
गरजेचं आहे ना आजच्या पिढीला. आपली ती पिढी वायाच गेली ना त्याच्यामध्ये. इथून इथून पुढची पिढी आपल्यासारखीच. आरक्षण भेटलं तर काय ते होणारच आहे ना.
तुम्ही आमदार म्हणून कोणाला तुम्हाला वोट द्यायचंय, तुम्हाला वाटते की ते आपल्यासाठी काम करतील असं?
आपण तर आता जरांगे पाटलाच्या पाठीमागेच आहेत ना. आपण जरांगे पाटील जे म्हणतील त्यांच्या मागे, पण आमदार म्हणून आपल्याला पुरुषोत्तम भाऊ धोंडगे.
जरांगे पाटील म्हणतील तेही म्हणत आहात आणि पुरुषोत्तम भाऊ धोंडगेही म्हणत आहात.
कार्य करीत आहेत ना आपलं त्यांनी, ते समाजकार्य तर आपलंच करीत आहेत, कुठे आहेत आपल्या सोबतच आहेत ना त्यांना असे.
अच्छा, समाजकार्य करत. धन्यवाद. तुमचं नाव काय?
नागोराव मोतीराम पानपट्टी.
पानपट्टे. माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे का?
हो आहे की,
पैसे मिळतात आपल्याला?
भेटतात.
तुम्हाला काय वाटते की ही योजना आयुष्यभर चालेल?
आज ते काय माहीत आहे, त्याच्या मनावर आहे.
त्याच्या मनावर म्हणजे?
आपल्या काय मनावर आहे ते? आपल्या काय मनावर आहे?
बरं, तुम्ही प्रबळ दावेदार कोणाला मानत आहात?
द- प्रबळ दावेदार म्हणजे आणि कोणाला निवडून द्यायचं
म्हणजे आता सध्याला लोहा मतदारसंघामध्ये बरेच उमेदवार म्हणत आहेत की मी थांबणार आहे, मला तिकीट भेटावं अशी आशा आहे. तरी पण तुम्हाला असं म्हणजे कोणाकडे पाहतात की हे आमदार आमच्यासाठी काम करतील?
तसं काही नाही. जरांगे पाटील जर म्हणत असतील तर आम्ही त्याला मतदान देऊ शकतो. नाही, प्रबळ दावेदार हेच आहे असं काही नाही.
म्हणजे पाटील म्हणतील ते खरंच. ठीक आहे, धन्यवाद. काय तुमचं
पांडुरंग पुंडलिक पानपट्टी.
काय करता आपण?
शेती.
शेती. जे माझी लाडकी बहीण योजना आहे याचे पैसे आपल्या घरी मिळतात का? मिळतात. ही योजना चांगली आहे असं वाटते तुम्हाला?
नाही, चांगली आहे, तर महागाई जास्त झाली साहेब.
महागाई झाली म्हणजे मला कळालं नाही थोडक्यात.
लाडकी बहिणीचे पैसे इकडं किराणामध्ये वर्ग केले, तेल एकशे चाळीस रुपये किलो झालं गोड तेल. फार कठीण आहे शेतकऱ्याला हे. आज सोयाबीन आमच्या घरात सोयाबीन असते तेव्हा या पंच्याण्णव रुपये किलो होतं. आता एका शेतकऱ्यापाशी माल नाही, एकशे चाळीस रुपये किलो तेल झालं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की योजना ह्या फसव्याच आहेत.
नाही, या कसे म्हणता येईल बरं, हे सगळं महागाई होऊन गेली.
आपलं घर चालते का दीड हजारामध्ये?
कसं चालू शकते दीड हजार? सातशे पाच किलो तेल आणायला साडेसातशे रुपये लागायले.
कसं चालेल सांगा की.
बरं, शेती करतो म्हणलात, यावर्षी काय पीक घेतलंय?
कापूस आहे,
चांगलं आहे.
कापूस चांगला आहे.
आपल्याला जे आपण पिकवतो त्याचा मोबदला योग्य ते प्रमाणात मिळते असं वाटतंय?
काय कापसाला सात हजार रुपये कापूसाला भाव आहे, काय मिळते? सतराशे रुपये सतराशे रुपयाला डीएपीचं पोतं झाले आणि एक क्विंटल कापूस सात हजाराला झाला.
ठीक आहे, ओके. मग प्रबळ दावेदार म्हणून कोणाला पाहतात?
जे जरांगे पाटील म्हणतील त्याला मतदान.
धन्यवाद. आपलं नाव?
शिवा तोंडचिरे,
शिवा तोंडचिरे. काय शिक्षण?
शिक्षण बी एस सी.
B S C. वाटते की सध्याचे जे विद्यार्थी वर्ग यांना शिक्षणामध्ये अडचणी येत आहेत म्हणून आरक्षण पाहिजे, हे बरोबर आहे का?
हो.
कसं सांगाल थोडक्यात?
ज्या ठिकाणी आता मागं माझा भाचा होता लाडेकर, त्यानं दौंड पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरला होता आणि दौंड पोलीस भरती भरतीमध्ये त्यानं फॉर्म भरून ग्राउंड काढलं होतं त्र्याण्णव मार्काचं आणि कट ऑफ लागलं ओपनचं पंच्याण्णव, OBC चं लागलं त्र्याण्णव. फायदा झाला असता नक्की त्या ठिकाणी.
मग या आता सद्यस्थितीला आमदार म्हणून कोणाला पाहतात?
आमदार म्हणून तर आता कंधार लोह्यात तर लय झालेत भावी, पण जे जरांगे पाटील म्हणतात ते नारायण गडावर जे आदेश आहे प्रत्येक Maratha इथला पाहणार.
तरी पण तुम्हाला काय वाटते की Maratha आणि OBC हे जे राजकारण निर्माण झालंय ते योग्य आहे?
राजकारण काहीच नाही याच्यामध्ये.
राजकारण नाही वाटतंय?
राजकारण राजकारण करणारे जे आहेत ते थोडे बोटावर आहेत, बोटावर मोजणे आहेत ते. गावगाड्यामध्ये सगळे एकच राहतात.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय?
दत्ता फैलवार.
अच्छा, तर यापूर्वीचे आमदार माहिती आहेत का तुम्हाला?
त्यापूर्वीच माहिती
नाव काय त्यांचं?
आहे श्यामसुंदर सिंग.
आपल्या गावचा विकास झालाय का?
विकास काय थोडा थोडा होतच राहते, तसं बघा येते जाते चलत राहते ते.
थोडा थोडा म्हणजे
हा आले आता आलं नाही कसं म्हणायला, आलेलं आलेच, काही थोडं आलं, काही कुठं केलं नाही केलं. हा
सद्यस्थितीला आता जे चालू आहे त्यामुळं तुम्ही कोणाला उमेदवार चांगला मानता की आपल्यासाठी काम करते?
आता उमेदवारच आणखी आपल्या उप ह्याच्यात नाही तर कसे म्हणू आपण कोण?
तरी पण त्यांनी तर सांगितले कामं चालू आहेत, तुमच्या गावाला भेटी दिली असतील.
हा भेटी पण दिल्या ना तशा येऊन आणखी आमच्या इथं. पण हे काय आम्ही OBC चा जे उमेदवार राहील त्या OBC ला आम्ही करणार.
म्हणजे पण त्या ओके. Maratha आणि OBC समाजामध्ये तेढ निर्माण झालंय.
काय केलं नाही आमच्यात.
नाही आपल्यात नाही, पण वरून तर चालूच आहे ना.
हां वरून वरणे करतील ते आपल्या वरणे ते काही
OBC मेळावा झाला होता आपल्या लोह्याला, गेल्या होत्या तिथं आदेश
हो झाला होता, गेलतो. आधी सांगा आम्ही उभा राहणार आपलं आपलं OBC OBC पर्वत आपण हे करू का अशा प्रकारचं म्हणतो.
OBC उमेदवार म्हणून चंद्रसेन पाटील आहेत, त्यानंतर शिवा नरंगले आहेत, त्यानंतर संजय पवार आहेत.
हो हो हो
हे तिघही म्हणत आहेत की आम्हाला उमेदवारी द्या.
हो या
मग यापैकी जे उभा टाकतील त्यांना तुम्ही.
हो मतदान करणार आहे.
पण एक गोष्ट अशी आहे की Vanchit Bahujan Aghadi मध्ये प्रकाश आंबेडकर यांना जवळपास चार जणांनी उमेदवारी मागली होती, त्यापैकी एकांना जाहीर झाली, त्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला?
हो, शिवानगर.
परंतु चंद्रसेन पाटील यांचं लगेच एक वक्तव्य होतं, ते ऐकलं?
काय नाही.
ते म्हणत होते की मला उमेदवारी मिळाली नसली तरीही मी उभा टाकणार आहे. मग
आता दोन्ही उभा राहणार, काय करणार आम्ही? ते एकाला देणार ना कोणाला तरी.
अच्छा, म्हणजे तुमच्या मनामध्ये फक्त जे म्हणतील ते. ठीक आहे, ओके. नाव काय तुमचं?
लक्ष्मण विठ्ठल कुराडे.
अच्छा, मागं आमदार कोण होते माहिती आहे का?
माहित आहे.
आपल्या गावाला भेट दिली का?
नाही.
हो, तुम्ही म्हणले नाही का आमच्या गावाला भेट द्या म्हणून?
ठीक आहे, आता एकदा मतदान केल्यावर कायला परत फिरून येतील इकडं.
तरी पण यावर्षी येतील की?
नाही, यावर्षी येतील ना, आता आल्यावर सांगू तुम्ही.
अच्छा, तर माझी लाडकी बहीण योजना
पन्नास वर्ष झाला अजून पूल तयार नाही दिलेला, कोणत्या आमदारनं दिला नाही ना खासदारनं दिला नाही.
पूल दिला नाही म्हणजे नेमकं रस्त्यावरचा पूल, त्याबद्दल काय आहे?
रस्ता, हा, त्याबद्दल काय आहे, मागं अपत्य बिघडलेलं आहे, एक मुलगा गेलेला वाहून, पूर्ण बारा महिने परेशानी होती. पावसाळ्यामध्ये तर भरपूर जास्त परेशानी होती, लेकराची शाळेची अडचण आहे, हा रस्ता खराब आहे.
तुम्ही तक्रार केली नाही का आमदार साहेबाकडं?
कोणाकडे करावं?
आमदार साहेबाकडं
सरपंच आहेत की?
नाही नाही, पण मला काय म्हणायचे की जर आपल्या गावचा
सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत, तहसीलदार येऊन गेलेत, त्यांना दिसत नाही का?
नाही, पण मला काय म्हणायचं की आपला जर हक्क, आपल्याला जर हक्क मिळवायचा असेल तर आपल्यालाच त्या रस्त्यावर उतरावं लागेल ना.
भरपूर वेळेस केलंय पण कोणी नाही, कोणी काही केलं नाही इथं.
गेले नाही. बरं, यावेळेसचा उमेदवार म्हणून कोणाला पाहतात?
आम्ही OBC
OBC. अच्छा, ठीक आहे. OBC मध्ये जवळपास दोघं तिघ जण आहेत, त्या दोघा तिघापैकी तरी तुम्हाला काय वाटते की कोण आपल्यासाठी योग्य काम?
जे सांगतील ते आम्ही करणार.
ओके ओके, तुमचं नाव काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव संदीप पाटील तोंडजुरे, मी संभाजी ब्रिगेडचा तालुका अध्यक्ष आहे.
अच्छा, ओके. बरं, मला प्रश्न करायचा होता की सध्याचं जे प्रकरण चालू आहे निवडणुकीसाठी की OBC Maratha या दोघांची चांगली जुंपली आहे असं वाटते, आपल्या गाव पातळीवर तसं काय आहे का?
गाव पातळीवर जरी असलं तर ते त्यांच्या पद्धतीनं ते असेल, वैचारिक लढाई वेगळी आणि गाव पातळीवरचं बाकीचं राजकारण वेगळं झालं. त्यामुळे असं कुठलंही काही नाही. आम्ही सगळेजण एका मतानं राहतो गावामध्ये. असं OBC Maratha कुठलाच वाद आमच्यामध्ये होणारही नाही आणि होतही नाही गावामध्ये. वरचं राजकारण वरी, गावातलं गावात.
माझी लाडकी बहीण योजना माहिती आहे?
हो, माहीत आहे की.
पैसे मिळतात आपल्या इथं कोणाला?
हो, भेटतात ना, सगळ्याला भेटतात पैसे.
काय वाटतंय, ही योजना चांगली आहे ना आयुष्यभर टिकणारी आहे, आमचं घर चालेल असं वगैरे काही?
इतके दिवस का चालू केलं नाही त्यांनी योजना?
नाही, हा प्रश्न मी केलाय,
योजना हो ना, योजना इतके दिवस का चालू केली नाही भाजप सरकारनं आणि शिंदे सरकारनं?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, पण इतके दिवस चालू झाले नाही, फक्त मतापुरती ही योजना आहे. बाकी त्यांना घेणं देणं काही नाही. तुमचंही नाही, माझंही नाही आणि ज्यांना पैसे मिळतात त्यांचंही नाही. ज्या दिवशी त्यांचं सरकार कोसळलं त्याच्या दुसऱ्या दिवशी योजना बंद.
अच्छा, म्हणजे अजून थोडक्यात सांगाल का काय?
म्हणजे जसं की तुम्ही म्हणलात की आता ह्या योजना वगैरे आहेत, हे कुठून येतात माहिती आहे?
आता योजना तर आपल्यामधूनच येणार आहेत ना. आता इकडे योजना द्यायची आणि दुसरीकडे काढायचं त्याच्यामध्ये. आताच आमच्या इथं सांगितलं, आता तेलाचा भाव वाढला, त्याच्यामध्ये अजून दुसरे बरेच लय आहेत ना बाकीचे.
जसं की
औषधांचे भाव वाढलेले आहेत, खताचे भाव बघताय आपण, बाकी सगळेच भाव आहेत, औषधं आहेत आपले, खतं आहेत, जे काय आपल्याला जे दररोजच्या वस्तू लागतात त्या सगळ्यांचेच भाव वाढलेले आहेत. त्यामुळं ह्या गोष्टीचं कुठलंच काही नाही, फक्त हे थोतांड त्यांचे आश्वासन आहेत. फक्त त्यांना उमेदवार कसे भेटतील आणि त्यांना कसं इथं आपल्याला लोकांपर्यंत कसं जाता येईल. जो आपण जरांगे फॅक्टर बघितला त्यामध्ये लोकसभेला त्यांना जो चपराक मिळाला त्यामधून त्यांना थोडीशी शिकवण आहे, दुसरं काहीच नाही त्यांचं त्याच्यामध्ये. फक्त लोकांपर्यंत जाण्याचा हा मार्ग आहे, दुसरं काहीच नाही.
मिळाले आपल्या Maratha समाजाला जे न्याय मिळवण्यासाठी म्हणजे त्यांना आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील नेहमीच उपोषण करतात, बरोबर आहे? तर मला असा प्रश्न करायचा आहे की यापूर्वी आपल्याला आरक्षण होतं ई डब्ल्यू एस मधून, मग ई डब्ल्यू एस मधलं आरक्षण चांगलं का आता दिलेलं एस ई बी सी आरक्षण चांगलं का तुम जे आता मागणी आहे मुळात ज्यासाठी उपोषण चालू आहे की Maratha कुणबी याला OBC OBC मध्ये शामिल सामील करावं, मग यापैकी कोणतं चांगलं असेल?
तिकडं आरक्षण पाहिजे, कारण जे तुम्ही सांगितलं की डब्ल्यू एसचं वरच जाते, पन्नास टक्केच्या वर, पन्नास टक्केच्या आतमध्ये जे आरक्षण राहील ते Maratha समाजासाठी कधीही योग्य राहील. आणि OBC मध्ये Maratha समाजाला कुणबी प्रमाणपत्र सरसकट लागू, सगळे सोयरे जो कायदा आहे, हैदराबाद गॅझेटियर आहे, सातारा आहे आणि बॉम्बे गॅझेटियर, हे तीन गॅझेटियर लागू केले तर सगळ्यांनाच आरक्षण भेटून जाईल आणि ती आरक्षण टिकणार आहे अशी जरांगे पाटलांची मागणी आहे आणि सगळ्या सगळ्या Maratha समाजाची मागणी आहे.
बरेच जण म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे शरद पवार यांच्याच सूचनेवर बरेच उपोषण करतात किंवा काही ना काही करतात, हे बरोबर आहे का?
तसा कुठलाही एखादा जरी पुरावा आणून दाखवला मीडियाच्या माध्यमातून असेल आणि ज्यांनी म्हणले त्यांच्या माध्यमातून ठोस पुरावा जसा आणून दाखवला ते आम्ही मान्य करू. पण आमचा नेता असा कुठलाही नाही, कारण असा नेता आमचा आहे की आम्हाला तिथून जरी आदेश आला तर आम्ही इथून पायानं सुद्धा त्यांच्यासाठी जातो.
यावेळेसचे उमेदवार म्हणून तुम्ही कोणाला पाहता लोहा मतदारसंघामध्ये?
या यावेळेसचे उमेदवार म्हणून तर आम्ही आतापर्यंत सध्या तर कुणाला पाहिलं नाही, कारण बरेच जण चकरा मारतात आणि इकडे येऊन समाजामध्ये फिरताना नकरा दाखवतात, ते आम्हाला सगळं माहीत आहे. पण ज्या दिवशी जरांगे पाटलांचा जो आदेश येईल त्या दिवशी स्वतःच्या खिशातले पन्नास हजार रुपये खर्च करून जो Maratha समाजाचा जो उमेदवार जरांगे पाटील देतील त्या उमेदवारासाठी आपण फिरणार, स्वतःचे पैसे घालून पूर्ण मतदारसंघामध्ये त्या माणसाचा प्रचार करणार. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटते की सध्याचे जे लोहा मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत की ते चांगल्या प्रकारे आपल्याला म्हणजे आपले कामं करतील, आपल्याला समजून घेतील, असं कोणी आहे का?
तेव्हा आम्हाला आमच्या गाव आमच्या गावात याला रस्ता नाही.
Maharashtra मध्ये महिला सुरक्षित नाहीत, रोज घटना घडतात, सरकार डोळे लावून घेते. याचं रोज उठलं आरक्षणावर बोलणं आहे, याचं रोज उठलं की राजकारणावर बोलणं आहे. एकतरी महिला न बातमी ऐकण्यावर तुम्ही कोणती बातमी ऐकल्या काय? काय आहे का?
महिला सुरक्षित नाही.
एक बातमी ऐकली आहे का तुम्ही? एखादीशी बातमी आली नाही असं तुमचं चॅनल कोणतरी काम आहे का?
नाही, हे तर खरंच आहे.
नाही, महिलाबाबत बघा, हे राजकारणात जाऊ द्या उचलीत, हे आपल्या राजकारणात त्या देणं घेणं नाही.
पण
मला सांगा, महिला सुरक्षित नाही, शेतकरी सुखी नाही, जाती जातीत भांडणं आहात, अधिकार पूर्ण त्याच्या हातात आहे, सत्ता त्याच्या हातात आहे, विरोधी पक्ष बाकावर आहे. दोन मिनिटाचं काम आहे. कोणताही कायदा करायचा असेल तर त्याला एक दिवस लागतो. काय का चालतं ह्याचं मला सांगा, तुम्हीच उत्तर द्यायचं.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट सरकारवर ताशेरे ओढत आहात.
ताशावर नाही, मग देव मागं जावं कोणाच्या, सांगा की. आम्ही आज राष्ट्रवादीच्या मागं राहिल्या, राष्ट्रवादी अर्ध्या वाटत फुटली. आम्ही उद्धव ठाकरे संघ राहिल्या, अर्ध्या वाटत फुटली. भाजप संघ गेल्या, भाजप अर्ध्या वाटत फुटते. काँग्रेस संघ गेल्या, काँग्रेस फुटून चालली. ह्या जनतेनं जावं कोणाच्या मागं हेच मला कळायला तयार नाही, तर कोण कोणता पक्ष आहे मला समजणार आहे.
म्हणजे सगळीकडं असं झालंय की कोण आपल्यासाठी नेमकं काय करेल, काय काम करेल, स्वतःसाठी स्वतः आहे.
आपल्यासाठी जनतेसाठी कोणीच कोणासाठी नाही.
पण तरी पण मतदान तर करावंच लागेल ना, मतदानाचा हक बजावाच लागणार आहे.
नाटाला झालो, नाटावर चांगला आपला काम विषय काय त्याचा आहे. अहो हे आरक्षण देणार, या लोकांना आरक्षण मिळणार.
आरक्षण देण्यात म्हणजे
किती दिवस झालं कायदा हातात आहे ते, त्याला नियमात बसत असेल तर
आरक्षण आरक्षण तर दिले ना S C B C, S C B C नाही नाही एस सी बी सी झाले वाटतं.
कोणतं कोणाला लाभ झालाय? नाही,
नाही नाही काढून घेतले, पण आता सध्याला चालू झालंय ना. नाही व्हायला
पंधरा दिवस चालू होतं, आता बंद झालं. टिकणार नाही थोडं, कोर्टात टिकणार नाही, शंभर टक्के टिकणार नाही.
टिकणार नाही, कोर्टात टिकणार नाही. म्हणजे पूर्वी दिलं होतं
नाही ते दहा टक्के बारा टक्के दिलं ना आपल्याला, ते रद्द कोर्टानं केलं.
ते रद्द केलं आणि पुन्हा
ते शिपी तसलंच होईल. हे फक्त भावाला भावाचा खेळ आहे. फक्त या लोकांना निवडून यायचं आहे. लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ नाही, लाडका शेतकरी नाही. आता तुम्ही सांगून जा आम्हाला की आम्ही मतदान कोणा करावं, तुम्ही सांगून जा आणि आमच्या गावात तुम्ही आम्हाला वाद करून जाऊ नये. निष्ठावंत माणूस कोणता?
माझी लाडकी माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतील की?
मी सांगालो बहीण असो भाऊ असो, राजकारणी लोक
बरं, शेतकरी सन्मान निधी तरी भेटत असेल दोन हजार शेतकरी.
कोणते भेटतात ना. आमचं आम्हाला तेल एकशे पाच चौदा एकशे पस्तीस झाले, काय दिले आम्हाला?
मग हा
एकशे पाच तेल होते, एकशे पस्तीस तेल झाले.
हा हा हा
एकशे दहा रुपयाचा बाँडचा कागद आज जा खंदामध्ये, उद्या तुम्ही खंदाला मला एकशे वीस रुपयाला बाँडचा कागद घेऊन द्या. ते कागद आज पाचशे वीस रुपयाला झाला आहे.
पण
नाही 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 ते कागद एकशे वीस रुपयाला झाला आहे. बाँडचा कागद एकशे दहा रुपयाला होता, ते कागद पाचशे वीस रुपयाला झाला आहे. पैसे कोणाला कोणाला दिले पैसे?
हा म्हणजे तुम्हाला म्हणायचं की सगळ्या योजना फसव्यात.
मला काही म्हणायचं, तुम्हाला कळालंय, मला कळालं म्हणायचं आहे. एकशे दहा आता तुम्ही मी जाऊ, उद्या सकाळी मी पैसे घेऊन येतो, मला एकशे दहाचा कागद घेऊन द्या.
मी मला कळाले.
असं आहे का?
आता नाही, आता मध्ये बातमी ऐकू बाहेर आलो. एकशे दहाचा बॉन्डचा कागद पाचशे रुपये झाला, पाचशेच्या खाली बॉन्ड राहणार नाही.
जाणार नाही,
काय राहणार नाही. पैसे कोणाला दिले? कोणाला
आपलेच गेले आता,
आप आम्हाला दिले. फक्त भांडवल दिलं आधी, आता भांडवल तयार करून द्यायचं. किराणा दुकानासारखं काम आहे.
म्हणजे ते पूर्णतः आपलेच पैसे वापरत आहेत आणि आपण चूप बसणार.
आपला द्यायला देणार हेच जनतेमध्ये चालू आहे, दुसरं काय.
Okay okay.
खरं कुठं
नाही, खरं तर आहे,
एकशे पाच तेल एकशे पस्तीसला आहे. तुमचे पैसे कुठंच गेले? तुमचे तुम्हाला द्याले. आणि आम्ही जनतेनं कोणाच्या मागं जाव, जवळपास आमच्या इथल्या पूर्ण Maharashtra मध्ये सत्तर टक्के लोकांना कळणार नाही कोण्या पक्षाच्या मागं जाऊ, कोण निष्ठावंत आहे, काय म्हणजे या लोकांचं वावा करावं कोण असेल, सगळे सारखे.
तरी पण एकाला तरी वावा करावाच लागल.
बघू दादा पुढं ठरलं नाही नाही ठरलं
म्हणजे पुढं काही ठरलंय, ठरल्यावर की ठरलंय? ठरल्यावर. Okay okay.
Form भरला तर नाही त्याच्या अजून ते काय म्हणते ते
तरी पण काही उमेदवार चार चार वर्ष झाले काम करत आहेत असं ऐकलोय.
पण ते करण्याबद्दल भाग आहे.
आहेत काही?
काम कोणी करते? तुम्ही तुमच्यासाठी आल्या, मी माझ्यासाठी आलो, आम्ही कापूस येथून आल्या, कोणी कोणासाठी करते?
धन्यवाद. तुमचं नाव काय?
बाळू पाटील आहे.
काय करता आपण?
शेती
शेती. शेतमालामध्ये चांगल्या प्रकारे माल वगैरे मिळतोय का आपल्याला? त्याचा मोबदला मिळतोय का?
म्हणजे काय म्हणतात, शेतात माल निघतोय म्हणता का मालाला भाव मिळतोय?
ते दोन्ही पण.
सध्या सध्याची जी परिस्थिती आहे शेतामध्ये माल बी निघतोय आणि भावाचं जे आहे ते जागतिक लेवलचं असते, त्याच्यामुळं काही आपण बोलू शकतो.
म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही पन्नास हजार आता त्याच्यामध्ये शेतीमध्ये <clears throat> लागलेत शेती करण्यासाठी, मोबदला आपल्याला योग्य मिळतोय का?
हो, मिळतोय.
मिळतोय. अच्छा, ठीक आहे. मग सध्याला जे उमेदवारीसाठी बरेच जण रिंगणात आहेत, मग त्यामध्ये तुम्ही कोणाला प्रबळ दावेदार मानत आहात?
चिखलीकर साहेब.
प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब. पण ते तर म्हणत आहेत की मला विधानसभेचं तिकीट मिळालं तर मी विधानसभा लढवणार आहे, लोकसभेचं मिळालं तर लोकसभाही मिळ लढवणार आहे. ये या स्थितीमध्ये तुम्हाला काय वाटते, त्यांचं नेमकं काय पाऊल असेल?
ते जे त्यांचे वेळ येईल समोर, त्यांच्या समोर येईल ते घेतील ते निर्णय.
धन्यवाद. नाव काय?
संभाजी गोविंदराव पानपट्टे.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटते की यावेळेस आमदार होण्यासाठी आपल्या लोहा मतदारसंघामध्ये कोण असा प्रबळ दावेदार आहे?
आम्ही जरांगे पाटील म्हणून त्याला
जरांगे पाटील म्हणून. अच्छा, म्हणजे तुम्हाला वाटतंय का की आता सध्या स्थितीला जे प्रकरण चालू आहे की Maratha OBC हे एक प्रकारे बरोबर आहे?
बरोबर आहे.
तुम्ही कशावरून म्हणता की मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देतील, ते आपल्यासाठी काम करतील?
त्यांनी ज्याला करा म्हणलं त्याला करणार आम्ही.
अच्छा, म्हणजे त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ठीक आहे. नाव काय?
महादेव पुंडलिक पानपट्टे.
अच्छा, तर यापूर्वी कोण आमदार होते माहिती आहे का?
ठीक आता काय सांगू शकत नाही आता.
आमदार कोण आहेत माहिती नाही तुम्हाला?
आमदार माहित आहे, पण आता होईल ती
नाही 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 या अगोदर आमदार कोण होते हे सांगा.
सुशील कुमार हे आपलं शिंदे, श्याम सुंदर. हा.
तुम्ही आमदाराचं नाव विसरलात म्हणजे आमदारांनी तुमच्या गावाला भेट वगैरे दिली नाही का?
नाही नाही, भेट नाही त्याला.
अच्छा, ठीक आहे. यावेळेस आमदार कोण होतील असं तुम्हाला वाटते?
आता ते काही सांगू शकत नाही.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
विश्वनाथ सोनबा तोंडशिरे.
अच्छा, तर तुम्ही आमदार म्हणून कोणाला पाहता?
शिंदे.
शिंदे म्हणजे
श्यामसुंदर शिंदे.
आणखीन कोण, म्हणजे त्यांच्या घरामध्ये दोघा जणांना तिकीट मिळणार आहे, ते दोघं वेगवेगळ्या ठिकाणाकडे गेले ते माहिती आहे का?
ते काय माहित नाही.
माहिती नाही. पण जे शिंदे घराण्यातलं कोणी बसो, तुम्ही त्यांना मतदान करणार?
नाही, आम्हाला जरांगे पाटलांना म्हणतील त्याला करणार.
आता तुम्ही शिंदे म्हटलं.
नाही नाही, जरांगे पाटील म्हणलं, चालू आमदार सांगितलं तुम्हाला.
चालू आमदार सांगितलं. अच्छा अच्छा. मी मला म्हणायचं होतं की आमदार कोण होणार आहे किंवा तुम्ही कोणाला पाहणार असं पाहतो.
जरांगे पाटील म्हणतील त्याला करणार आहे मतदान.
Okay okay. ना मनोज जरांगे पाटलांनी आताच काल एक घोषणा केली, माहिती आहे का?
नाही.
नाही. नारायणगडावर मेळावा आहे, दसरा मेळावा
आहे ना, मेळावा आहे.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
विठ्ठल मारुती रायरकर, शिवसेना अध्यक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा.
त्यावेळेस आमदार म्हणून तुम्ही कोणाला पाहता?
आम्ही आमदार म्हणून जरांगे ज्याला सांगल, आम्हाला आमदार चिखलीकर बघितला, शिंदेबाई हे आपलं काय श्यामसुंदर बघितले, पुन्हा मनोहर धोंडे बघितले, पुरुष उत्तर मुक्तेश्वर बघितला. समजायला बघून आम्हाला आताही जरी कोणी आलं, ज्यानं ज्या पक्षाला मतदान हे सांगाल आम्हाला कोण जरांगे, त्याच व्यक्तीला आम्ही मतदान करणार.
तुम्हाला वाटते का एखाद्या व्यक्तीनं आपल्याला सांगितलं की यांना मतदान करा, ती व्यक्ती आपल्यासाठी काम करेल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के आवश्यक काम करणारा आम्हाला आत्मविश्वास आहे. एक Maratha तो लाख Maratha.
धन्यवाद.
लाडक्या बहिणीला पैसे पडले की दोनशे रुपये किलो तेल झालं, हे कोणते न्याय आहे?
तरी पण आपण उतरावं लागेल ना.
उतरायला की मग आता उतरायला की हळूहळू.
हा, म्हणजे हे
ह्यातून काय मारायचं?
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. पण
आम्हाला द्या.
तरी पण खूप योजना काढल्या ना, तीर्थक्षेत्र काढलं, पंच्याहत्तर वर्षाच्या पंच्याहत्तर अहो, आज लोक पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे लोक हे जात आहेत.
अठराशे रुपये दीड हजार आता गॅस
सगळं बंद करू, सगळं बंद करू, हे रुपये न देता आम्हाला शेतकऱ्याला भाव द्यावा.
आम्हाला न सरकारला देऊ द्या, आमच्या आम्हाला भाव देऊ द्या सरकारने.
त्या पैशाची आम्हाला अपेक्षा नाही या सरकारची, काहीच नाही.
त्यानं दिले ना आम्हाला पुरणार पैसे, सरकारनं दिले ना पुरत नाही.
आमचेच पैसे आम्हाला. पेंड्याचा पोतं बाराशेला होता, आता दोन हजारला झाला. दोन कापसाला पाच हजार औषधाला जीएसटी शंभर रुपयाचं औषध घेतलं की दहा रुपयामधून कापून घ्यायले.
पंधरा हजार भाव करा म्हणा, तुमचा एक खडकू नका सरकारचा आम्हाला.
काय आता काय घ्यायले, अठरा रुपये, शंभरला अठरा रुपये कापून घ्यायले. दोन डब्याचं जरी औषध आणलं तरी दोनशे रुपयाला एक डबा पडायला आम्हाला फवाऱ्यास. काय सरकारनं दिला आम्हाला? हा काय फुकट आहे आम्हाला? औषधाला जीएसटी आहे ना पुरी हटवून टाकावा सरकार. आम्हाला दोन रुपयाच्या सुद्धा सरकारची गरज नाही. आमच्या मालाला भाव द्यावा, दुसरं काहीच नाही. भाव ठरवून दिला की आम्हाला शेतकऱ्याला कशाची नाही, त्या रुपयाची गरज नाही.
त्याचा रुपये बी आम्हाला पाहिजे नाही सरकारचा, रुपये बी पाहिजे नाही.
लाडकी बहीण नाही की कोणता लाडका भाऊ नाही.
योजना पाहिजे नाही असंही म्हणता आणि लाईनीमध्ये आपणच दिसता.
अहो लाईनीमध्ये आता हे आमचे पैसे, आमचे पैसे
लावली थोडी मतासाठी लावली
आपण त्या लाईनमध्ये थांबना गेल्यावर योजना बंद पडेल ना.
नाही नाही बंद पडेल नाही. आमची जीएसटी गेली, आमच्या मालाचा भाव गेला. काय द्यायला आम्हाला? आमचे पैसे घ्यायला आम्हाला द्यायला काय द्यायला? तसं खजिनातले काय दोन रुपये काढून द्यायला का सरकार?
इकडून घ्यायला इकडून द्यायला. पंधरा दिवसाखाली शंभर रुपये किलो तेल होतं, आज दीडशे रुपये किलो तेल झाले. कशासाठी झालं? सोयाबीनला तीन हजार भाव आहे.
आमचं नुकसान आहे हो, आम्हाला फसवेगिरी आहे ते फसवेगिरी
हा हा
बाया तरी भुलत्या वाटा नाही त्याला, बाई एक भुलणार नाही,
आहे सरकार, फसवेगिरी.
आज शहा हा
बाई एक सुद्धा भुलणार नाही. आजवर नव्हती बाई न्यायला लाडकी, आजवर होती की नव्हती?
हा हा आता काय माहिती, त्यांच्या घरी माहिती, आपल्याला काय माहिती.
होती की नव्हती सांगा तुम्ही. बहिणी लाडक्या हाता की नाही, हाता की नाही लाडक्या बहिणी?
ते त्यांची बहीण कोण आहे हे दिसलं ना, आता काय
हा हो बाबा, त्याच्या समध्या बहिणी जाता हो, त्याच्या समध्या बहिणी जाता, खऱ्या मुऱ्या बहिणी मतदान करणार
झालं की त्याच्या सरकारला
हा
आजवर आजवर काय वाटलं नाही.
हा, आजपर्यंत लाडकी बहीण पाहिजे.
येते फक्त निवडणुकी कुठं नाही येते, गेल्या पुढची
अच्छा,
इलेक्शन इलेक्शन झालं की लाडक्या बहिणीला कुलूप लागलं.
ग्रुप लागते,
म्हणजे तुम्ही ठरवल्याचं म्हणा की याला पाडायचे पाडायचे.
ठरलं, आम्ही ठरवलं, टक्के ठरलंय, पाडायचं पाडायचं, शंभर टक्के पाडायचं.
हा
जनतेनं आम्ही एकट्यानं नाही ठरवा, जेवढा Maratha आहे तेवढ्याला ठरलं.
हा अच्छा.